M P S C तीस या यूट्यूब चॅनलवरती आज आपण पाहणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रसिद्धीपत्रक विषय राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस प्रवेश प्रमाणपत्राबाबत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नियोजित राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसकरिता प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या H T T P S M P S C online dot government dot in या संकेतस्थळावर प्रवेशपात्र उमेदवारांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून प्रिंट केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. त्याशिवाय परीक्षेत प्रवेश दिला जाणार नाही. तीन. परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी अथवा आंदोलने, मोर्चे, वाहतूक समस्या, अतिवृष्टी इत्यादी बाबी लक्षात घेऊन परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी किमान दीड तास अगोदर संबंधित परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहणे तसेच प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी एक तास अगोदर परीक्षा कक्षातील स्वतःच्या बैठक क्रमांकावर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. परीक्षा कक्षातील अंतिम प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणत्याही प्रकारची जबाबदारी राहणार नाही. आयोगाच्या संकेतस्थळावर उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, प्रवेश प्रमाणपत्रावरील सूचना तसेच आयोगाच्या संकेतस्थळावर गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन या सदराखाली उपलब्ध असलेल्या लो महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कार्यवाही, मार्गदर्शक सूचना यांचे उमेदवारांनी पालन करणे अनिवार्य. आयोगाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या उमेदवारांना आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधीसाठी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई देण्यात करण्यात येईल. प्रवेश प्रमाणपत्र मिळवण्यात कोणतीही अडचण उद्भवल्यास आयोगाच्या contact secretary at the M P S C dot government dot in व support dash online at the rate M P S C dot government dot in या ईमेल अथवा या क्रमांक दूरध्वनी क्रमांकावरून विहित वेळेत आवश्यक मदत प्राप्त करून घेता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.